सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैर्याची आहे. ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असेल तर अजूनही सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर मी अशाच काही दैनंदिन गोष्टी तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. माझं मनोगत, माझे विचार मी व्यक्त करणार आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलचा तुम्ही जास्तीत जास्त मला फॉलो करा आणि दुसऱ्याला पण तुम्ही सांगा. तर माझे विचार मी का मांडणार आहे, मला रात्री एक मी व्हिडिओ बघितला इंस्टावरती आणि मला इतकं वाईट वाटलं आणि मग मला असं वाटलं की दोन शब्द मी त्याच्यावरती बोलावं. तर उत्तर प्रदेशामध्ये एका ठाकूर घराण्यामध्ये एक दलित युवक तिथं गहू काढाय त्याच्या रानात गेला नाही म्हणून त्याला जिवंत जाळलं. तर प्रथम तर अशा नराधमांचा मी जाहीर जाहीर निषेध करते आणि पोलीस प्रशासनाने असल्यांना माफ बी करू नाही. आणि विषय काय आहे की खरोखरच आजही पाहिलं तर संपूर्ण जगभरामध्ये कुठं जरी बघितलं तरी अजूनही जो माणसाला झालेला जातीचा कॅन्सर तो काय अजून पूर्ण माणसाचा बरा झाला नाही. त्याच्यामुळं ह्या जे घटना घडत्यात, उच नीच, पैशाचा अहंकार, पैशाची घमंड, आम्ही ठाकूर असल्याचा माज ही माणसाचा अजून जात नाही. आणि असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाला कुठं ना कुठं तरी ते सहन करावं लागतंय आणि ती गुलामी अजूनही पत्करावं लागते. अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडत्यात. तर मला एक सांगायचं आहे की आज ज्या ह्या अशा घटना एखाद्या गरिबावर जर असा अन्याय सातत्याने जर घडत असेल तर अशा लोकांना गुन्हा करताना भीती तर वाटतच नाही. मग अशा लोकांना किती जरी त्यांना पैसा फेकला, त्यांना माज असेल ना तर ते पैसा बी खावा आणि त्यांना कधीच असल्यांना बाहेर सोडू नाही, सुटी देऊ नाही. कारण की रोज अशा घटना. आता एक बांडगुळ तर काय करतंय दलिंदर बोड्याचं, त्याच्या गांडीत किडा उठला होय, त्यांनी बाबासाहेबांच्या फोटोवर पाय देतोय. म्हणजे विचित्र इतका प्रकार घडतोय, अशा घटना बघायला मिळतात. हां, एक जण काय करतोय, झेंडा तुडवीत चाललाय. तर ह्या वेगवेगळ्या घटना अशा ठिकाणी घडत्यात आणि त्याला सरकार बघत बसतंय. ह्यांना लोकाला असं काय धडा शिकवायला पाहिजे की पुन्हा ह्यांनी असं करण्याच्या भानगडीत जाऊ नये. आणि म्हणून ते वाईट वाटलं. एका समाजापुरतं ह्या महापुरुषांनी काम केलंय का? मग तुम्हाला एवढी भीती का वाटते? अरे त्यांना जाऊन आजपास जवळपास सत्तर वर्षाच्या घरात जरी आलंय तरीसुद्धा तुमच्यात ती दहशत आहे त्यांचा फोटो बघितला तरी. का बरं? काय गरज आहे भ्यायची? कारण की ते त्यांच्यातली सच्चाई, त्यांच्यातला जो खरेपणा, ही त्यांची ताकद आणि त्यांचं कर्तृत्व आणि त्यांच्यातला जो गुण होता, सत्याच्या बाजूनं नेहमी उभा राहायचं, सत्यासाठी लढायचं, तो गुण आजही ती दहशत ह्या पृथ्वीवर आहे, ह्या माणसाला, प्रत्येक माणसाला बसते. आणि म्हणून अशा गुन्हेगारांना सोडलं नाही पाहिजे. मग तो कोणत्या का जातीचा असाना आम्ही म्हणत नाही, परंतु जो बाबासाहेबांच्या विरोधात काहीतरी करतोय त्याला कोणत्याही प्रकारे पाठीशी घालण्याचा प्रयत्न कुणीच करू नाही असं मला वाटतंय. माझा व्हिडिओ तुम्हाला काय वाटतोय, कसा वाटतोय? वाईट वाटतंय, रोज ह्या घटना ऐकतोय, रोज रोज एक घटना कुठंतरी आहे, रोज जगातल्या कान्याकोपऱ्यात रोजच एक ठिकाणी घडतंय काय ना काय. परंतु सरकार मायबाप ह्याला आळा बसवण्यासाठी काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे. काहीतरी अजूनही दलितावर होणारे अन्याय अत्याचार थांबायला पाहिजेत. का दाखवायचे दात वेगळे खायचे दात वेगळे असं करू नये असं मला वाटतंय. आणि जो बाबासाहेबाशी गद्दारी करतो तो एक दिवस जिवंत असतानाच नरकात पडल्याशिवाय राहणार नाही. जित्यापणी त्याला नरक बघावं लागेल. एवढंच सांगते. माझा व्हिडिओ जास्त फॉलो करा आणि शेअर करा.